नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि अमावस्या तिथी ही आपल्या पितरांसाठी समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि त्याचबरोबर आपल्या घरामधील सगळे दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतात. त्यामुळेच अमावस्या तिथीला आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायच्या असतात. आता बघा, श्रावण महिन्याची समाप्ती होत आहे आणि श्रावण महिन्यातील अमावस्या, ज्याला आपण श्रावणी अमावस्या, पिठोरी अमावस्या या नावाने ओळखत असतो, तर अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तो शुक्रवारी सकाळी 11:56 होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती 11:37 होणार आहे. त्यामुळे पिठोरी अमावस्या जी आहे ती शुक्रवारी आपल्याला साजरी करायची आहे आणि शनी अमावस्या जी आहे ती आपल्याला 23 तारखेला शनिवारी साजरी करायची आहे. त्यामुळे आपल्याला या 2 दिवसामध्ये हा जो एक प्रभावी उपाय आहे तो करायचा आहे. एकतर तुम्हाला जमलं तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी पोळा असतो, त्यालाच आपण दर्श अमावस्या किंवा दर्श अमावस्या म्हणतो, त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. नाही जमलं तर तुम्ही शनिवारी शनी अमावस्या आहे त्या शनी अमावस्येच्या दिवशी हा एक प्रभावी उपाय आहे तो करू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये कावळ्याला घरासमोर एक खायला वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल, आपल्या घरातील 3 पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, तसेच घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये जे काही दुःख, दोष, दारिद्र्य आहे ते दूर होण्यासाठी मदत होईल आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. परंतु हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण महिन्यामध्ये येणारी अमावस्या खूप महत्त्वाची अमावस्या मानली जाते. यालाच आपण पिठोरी अमावस्या किंवा श्रावणी अमावस्या किंवा मग दुसऱ्या दिवशी शनिवारी आहे, त्यामुळे शनी अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो. यावर्षी 22 ऑगस्ट रोजी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे आणि 23 ऑगस्टला शनी अमावस्या असणार आहे. तर अमावस्या तिथी जी आहे ती आपल्या पितरांच्यासाठी समर्पित असते. सनातन धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन दिवसांना भरपूर महत्त्वाचे स्नान देण्यात आलेले आहे. प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे ते वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणारी अमावस्या ही महत्त्वाची असल्यामुळे याला कुशग्रहिणी अमावस्या म्हणून ओळखलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करत असतात आणि देवी पार्वती आणि देवी 64 योगिनींची पूजा करत असतात. आणि या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, दान करणे, तसेच पिंडदान करणे यासारख्या गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला 64 योगिनींची पूजा का करायची असते, तर आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य आहे ते दूर करण्यासाठी. त्याचबरोबर पिठापासून तुम्हाला 64 योगिनींची मूर्ती तयार करायची असतात आणि त्याची तुम्हाला पूजा करायची, किंवा मग तुम्ही या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध आणि तर्पण देखील करू शकता. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध विधी केले जातात, जेणेकरून ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद दिसतात. पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात, त्यांना पुण्य प्राप्त होते, अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर या आपल्या घरातील देवांची पूजा, देवी लक्ष्मीची पूजा, भगवान विष्णूंची पूजा करायची असते. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा आवर्जून आपल्याला करायची असते. या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग आणि यासारखे अनेक योग हे तयार झालेले आहेत. त्यामुळे या काळामध्ये आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तर बघा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही जे अमावस्येचे व्रत आहे, शुक्रवारी पिठोरी अमावस्या किंवा पोळासुद्धा आहे या दिवशी, बैलांची सुद्धा पूजा करत असतो या दिवशी, हे अमावस्येचं व्रत आवर्जून करावं. यामुळे आपल्या मुलांना त्यांच्या जीवनातील कोणत्याच प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. आता त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तो देखील करायचा आहे. पिठोरी अमावस्या किंवा कोणतेही अमावस्या असेल तर आपले पूर्वज जे मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये भ्रमण करत असतात. आपल्यासाठी कोण किती सेवा करत आहे, उपाय करत आहे, कष्ट करत आहे, हे सर्व बघण्याचं काम हे पूर्वज करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या आहेत. बघा, आपल्या या संपूर्ण 12 महिन्याचं एक वर्ष असतं. या संपूर्ण एक दिवसात हा खडतर प्रवास आपल्या जीवनामध्ये ते भोगत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये सुखशांती मिळावी यासाठी काही उपाय करायचे असतात. ज्या वेळेस मृत्यूलोकातून ते पृथ्वीलोकावरती किंवा पृथ्वीतलावरती येत असतात तेव्हा ते कोणत्या स्वरूपात येतात, तर गाय, कुत्रा, कावळा यांच्या स्वरूपात ते येत असतात आणि त्यामुळेच त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये आहेत हे जाणवत असेल, पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असेल, आई वडील, मुलगा मुलगी यात सतत भांडण कटकट होत असेल, तर तुम्ही एखादा व्यवसाय करताय, नोकरी करताय, त्यात तुम्हाला यश मिळत नसेल, तर या सर्व समस्या आपल्यासमोर का येतात? कारण की आपण आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष आहे त्याचा सामना करत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा तरी पितृदोष असतोच, पण हा पितृदोष हा प्रखर होतो जेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. त्यासाठी मोठे यज्ञ करावे लागतात, अनेक प्रकारच्या सेवा कराव्या लागतात. त्यापेक्षा यासारख्या पवित्र तिथी ज्या आहेत त्याच्यावरती आपण जर काही छोटे छोटे उपाय केले तर त्याचासुद्धा आपल्याला खूप चांगला फायदा मिळतो आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळाली तर आपोआपच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि घरामध्ये आलेला पैसा टिकून राहील, घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य दूर होईल. आता हा प्रभावी उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला शुक्रवारी काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे. अगदी लवकर हा उपाय करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी देवपूजा आहे ती करायची. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला सर्वात प्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यापासून भात शिजवायचा आहे, परंतु भात शिजवताना की त्याच्यामध्ये मीठ टाकायचा नाही. भात हा एवढा शिजवायचा तो फक्त तुमच्या उपायासाठीच वापरला जाईल, जेणेकरून तुम्ही त्याच्यातला उरलेला भात खायचा नाही. उपायाला लागेल तेवढाच भात करायचा.
आणि तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. घरातील शिळा भात या उपायासाठी वापरायचा नाही. नवीन भात तुम्हाला तयार करून घ्यायचा, तो एका प्लेटमध्ये काढायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं, त्यावर काळे तीळ टाकायचे आणि ही प्लेट जी आहे ती हातामध्ये घ्यायची आणि सकाळी 12 वाजायच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ही प्लेट संपूर्ण घरातून फिरवायची आहे. हॉल, किचन, बेडरूम सगळ्यामधून तुम्हाला ही प्लेट फिरवायची आहे. आणि त्यानंतर माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे ती संपून जाव्यात आणि ह्या संपलेल्या आहेत असा भाव मनात ठेवून तुम्हाला ही प्लेट बाहेर घेऊन यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ती 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचे काटे फिरतात त्याच प्रकारे उतरवायची आहे. आणि नंतर तुमच्या आजूबाजूला कुठे पशुपक्षी कावळा येत असतील तर हा भात तो तिथे ठेवायचा आहे. मग घराच्या बाहेर असेल, बाल्कनीत असेल, टेरेसवर असेल, पत्र्यावर असेल तर कुठेही तुम्हाला तो भात ठेवायचा आहे खाण्यासाठी. कावळ्याला घरात यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचा आणि बघा कावळा जेवढा पण तो भात खाईल किंवा पशुपक्षी खातील आणि उरलेला भात जो आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष असतील प्रकर तर ते दूर होण्यासाठी मदत होते. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा बघायला मिळेल. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर तो तुमच्या परिवारासोबत, मित्रमंडळीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.